नमस्कार. आज या ठिकाणी रास्तभाव दुकानदार उपस्थित आहेत. आपले अध्यक्ष रास्तभाव दुकानाचे दुकानदाराचे नगरे साहेब, आज आपण या ठिकाणी कशासाठी आलात, आपली प्रतिक्रिया?
आज या ठिकाणी आपल्या राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री माननीय भुजबळ साहेब सोलापूरला जात असताना आपल्या इंदापूरच्या रेस्ट हाऊसला दुपारी थांबणार असं समजल्यानंतर आमच्या तालुक्यातील 198 ते 97 रेशन दुकानदार आहेत आणि त्या दुकानदारांचा गेली 6 महिन्यापासून कमिशनचा प्रलंबित जो प्रश्न आहे तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी शासन स्तरावरती ते निवेदन देण्यासाठी आमच्या तालुक्यातील प्रमुख दुकानदार, काही महिला बचत गटाच्या महिला अध्यक्ष सुद्धा या ठिकाणी आल्या. आदरणीय भुजबळ साहेबांशी आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि आम्हाला 6-6 महिने जर कमिशन मिळत नसेल तर दुकानदारांनी आर्थिक जीवन कुटुंब कसं चालवायचं, त्यांचा उदरनिर्वाह कसा चालवायचा, हे फार मोठं चिंतेची बाब आहे. आज पुणे जिल्ह्यामध्ये 1800 दुकानदार आहेत पुणे जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण जिल्ह्याचं राज्याचं कमिशन केंद्र शासनाकडून येत असतं. म्हणून एक राज्याचे अन्न पुरवठ्याचे एक लोकप्रतिनिधी म्हणून माननीय भुजबळ साहेबांना आम्ही हे निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि हे दिले असताना आदरणीय भुजबळ साहेबांनी आम्ही ताबडतोब त्यांचे मुंबईला सचिवालयामध्ये पाठपुरावा करून तुम्हाला केंद्र शासनाने जो काय कमिशनचा विषय आहे तो कमिशनचा विषय मार्गी लावण्यासाठी आम्ही तत्परतेने सचिव पातळीवर प्रयत्न करू आणि तुमचा मार्ग लवकरात लवकर काढू असं आदरणीय भुजबळ साहेबांनी आम्हाला या ठिकाणी अपेक्षित केली.
धन्यवाद सर. जनप्रतिनिधी न्यूज, Umesh Kamble, बावडा.